नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर ब्रेड पकोडा. तर सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारं बेसन भिजवून घेणार आहोत. तर इथे मी 1 कप बेसन घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून ओवा हातावरती असा थोडासा क्रश करून घालायचा आहे. 1/4 टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे. हा सोडा सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि मीडियम थिक असं बॅटर आपल्याला याचं तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं बेसनचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, एवढं घट्टसर आपण हे ठेवून घेतलेलं आहे. आता आपण हे झाकून बाजूला ठेवून घेऊया. आता आपण बटाट्याची स्टफिंग तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घेऊया. मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. मोहरी इथे तडतडली आहे. त्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते. छान लाल होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपण 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. अर्धा इंच आलं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहेत, ते सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. आता हे सुद्धा आपण कांद्यासोबत मिनिटभर परतून घेऊया. यामध्ये आता आपल्याला चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून आमचूरची पावडर, अर्धा टीस्पून धने जिरेची पावडर आणि चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे. तर सर्व जिन्नस मी यामध्ये काढून घेते. आता हे सुद्धा कांद्यासोबत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून जाड असे किसून घेतलेले आहेत, ते यामध्ये काढून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता आपल्याला फुल गॅसवरती हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं स्टफिंग बनून तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे थंड करून घेऊया. जोपर्यंत आपलं स्टफिंग थंड होते तोपर्यंत आपण पुदिनाची चटणी तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक मूठभर पुदिना घेतलेला आहे, एक मूठभर कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून जिरं, अगदी चिमूटभर साखर आणि चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे. यामध्येच मी 2 आईस क्यूब काढून घेते. आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. इथे आपली पुदिनाची चटणी बनवून तयार झालेली आहे. इथे मी 2 सँडविच ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. आपण जी पुदिनाची चटणी तयार करून घेतलेली आहे ते आपल्याला दोन्ही यावरती व्यवस्थित अशी पसरवून लावून घ्यायची आहे. हे बघा, यासाठी आपल्याला चटणी ही थोडीशी घट्टसरच ठेवून घ्यायची आहे. आता आपल्याला यावरती बटाटा भाजीची जी स्टफिंग तयार करून घेतलेली आहे ती काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी प्रेस करून लावून घ्यायची आहे. बटाट्याचं स्टफिंग लावून तयार झालेलं आहे. त्यावरती आता मी पनीरचे स्लाइस असे ठेवून घेते. ही जी ब्रेडची स्लाइस आहे ती आपल्याला या प्रकारे याच्यावर ठेवून घ्यायची आहे. थोडीशी प्रेस करून घेऊया आणि आता आपण ही कट करून घेणार आहोत. यामध्ये आता आपण टूथपिक या पद्धतीने असे रोवून घेऊया. बेसनमध्ये आता आपण हे डीप करून घेऊया.
गॅसवरती कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. गॅस इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि हे यामध्ये व्यवस्थित असं सोडून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण काही यामध्ये सोडून घेऊया. मीडियम गॅसवरती आता आपण छान खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. इथे आपले पनीर ब्रेड पकोडा तळून तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. हे बघा, उर्वरित सर्व याच प्रकारे आपण तळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले पनीर ब्रेडचे पकोडे बनवून तयार झालेले आहेत. नेहमीचेच कांदा भजी, बटाटा भजी खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा तरी पनीर ब्रेड पकोडे घरी नक्की तयार करून बघा व ते कसे झाले आहेत ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.